नमस्कार मंडळी, मी Vinod Patil पुन्हा एकदा आपल्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येत आहोत छोटासा, जो चौथा घटक दशांश अपूर्णांक व त्यावरील मूलभूत क्रिया या प्रकरणावर आधारित आहे. प्रश्न आपण बघूया, नीट वाचून समजून घेऊया. दोन दशमान संख्यांची बेरीज, दोन संख्या आहे त्यांची बेरीज 167.25, 167.25 असं आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा कितीने मोठी आहे, 18.50ने मोठी असेल तर मोठी संख्या कोणती? मग यामध्ये आपल्याला दोन कंडिशन दिली आहे. एक संख्या दिलेली आहे आणि जी संख्या दुसऱ्या संख्येपेक्षा 18.50ने मोठी आहे आणि त्या दोन्ही संख्यांची बेरीज किती आहे, 167.25. तर आपल्याला मोठ्यात मोठी संख्या त्यातली काढायची आहे. काय करावं लागेल बघा. म्हणून या ठिकाणी आपण घेतलं की समजा एक संख्या बरोबर, एक संख्या काय आहे तर ती असेल निश्चितच x. दुसरी संख्या काय म्हटलं की दुसरी संख्या ही पहिल्या संख्येच्या पेक्षा कितीने मोठी आहे, 18.50ने मोठी आहे. ही झाली दुसरी संख्या. आणि आपल्याला कंडिशन काय दिली, अट काय दिली, दोघांची बेरीज किती होते तर x अधिक x plus 18.50 यांची बेरीज ही होते 167.25. आता आपल्याला काय करावं लागेल, x अधिक x किती होतात 2x अधिक 18.50 बरोबर 167.25. आता आपल्याला 2x हे लिहून घेतले आपण. त्यानंतर 167.25 वजा, हे बरोबरीच्या चिन्हाच्या पलीकडे जाते, इथे अधिक च्या रूपात आहे, तिथे गेल्यानंतर वजाबाकीच्या रूपात जाईल. मग वजा किती, 18.50. आता आपल्याला काय करायचं आहे याच्यात 167.25 वजा 18.50 असं रफमध्ये आपल्याला करून घ्यावं लागेल. एका दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह घेतलं आपण, पाचातून 0 गेले 5 राहिले, 2 मधून 5 जात नाही म्हणून याचे 12 होतील, याचे किती झाले 6, 12 मधून 5 गेले 7 राहिले, दशांश चिन्हाच्या रांगेत दशांश चिन्ह लिहावं लागेल. आता पुन्हा 6 मधून 8 जात नाही म्हणून याचा आपल्याला 16 करावे लागतील, याचे होतील 5. आता 16 मधून 8 गेले 8 राहिले, इथे 5 मधून 1 गेला 4 राहिले आणि हे 148.75. तर 2x बरोबर 148.75 असं आलेलं आहे. आता हा x इथे घेतला आपण, हे 2x इथे गुणाकाराच्या रूपात आहे, इथे गेल्यानंतर 148.75 भागीला ते 2 होईल.
आता आपल्याला काय करावं लागेल? याला 2 ने भाग द्यावा लागेल. भाग देऊया आपण. 148.75 भागीला 2 केले असता काय होणार पहा. बे साती 14, 0 0, इथे 8 आलेला आहे. बे चौक 8, इथे पुन्हा 0 येईल. आता दशांश चिन्ह ठेवून घ्या. इथे 7 घ्यावे लागतील आपल्याला. इथे बे त्रिक 6, 1 उरला, इथे 5 हा घ्यावा लागेल आपल्याला. बे साती 14, इथे आपल्याला 1 उरला, पुन्हा 0 घेतला आपण. बे पंचे 10, तर इथे आपल्याला एक्सची किंमत किती मिळाली पहा. एक्सची किंमत येईल 74.375. पण म्हटल्या काय गेलेलं आहे, आपल्याला मोठी संख्या काढायची आहे. लहान संख्या म्हटलं असतं तर मग ती एक्स 74.35 375 असती, पण आपल्याला मोठी संख्या विचारली आहे. मोठी संख्येची कंडिशन काय आहे? एक्स पेक्षा ती 18.50 ने मोठी आहे दुसरी संख्या. म्हणून एक्सची किंमत किती आता? एक्सची किंमत आलेली आहे 74.375 अधिक 18.50. आता याची आपल्याला काय करावं लागेल? बेरीज करावी लागेल. ते बेरीज आपण इथे रफमध्ये करूया. 74.375 आणि 18.50 असं याची बेरीज केली असता इथे 5 येतील, इथे 7, 8, दशांश चिन्हाच्या रांगेत दशांश चिन्ह, 8 आणि 4 12चे 2, हातचाला 1, 7 आणि 2 9, 92.875 बरोबर. इथे व्हायला पाहिजे मोठी संख्या 92.875.